पण तू आतापर्यंत काय Challenges फेस केलेत, म्हणजे ऍक्टिंगमध्ये किंवा मॉडेलिंगमध्ये, असं तुला काय?
चॅलेंज <laughs> तर ह्या फील्डमध्ये आपलं म्हणजे हे फील्ड इतकं अनसर्टन आहे की Challenges म्हणजे आज काम आहे, उद्या काम नाही आहे. प्लस तुम्हाला प्रत्येक मोमेंटला प्रूव्ह करावंच लागतं स्वतःला आणि ते तर खेर ते कुठल्याही फील्डमध्ये असतंच.
हं, हं.
You have to prove yourself to move on, to move forward.
हं.
ती तर गोष्ट आहेच. पण ओव्हरऑल मी म्हणेन की स्टार्टिंगला because आता कोणीच नाही आहे ओळखीचं या फील्डमध्ये, तर ते कास्टिंग डिरेक्टर्सपर्यंत पोहोचणं की आता फॉर एक्झाम्पल आत्ता गोष्टी इतक्या सोप्या झाल्या आहेत की डिरेक्टली तुम्ही कास्टिंग डिरेक्टर्सला इन्स्टावर अप्रोच करू शकता.
हां. हं. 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 अच्छा.
त्यांनी बघितला तरच पुढे जाणार ते माहिती आहे, पण ॲटलिस्ट you know तुम्ही कास्टिंग डिरेक्टर्स असं टाकलं इन्स्टावर तरी तुम्हाला पूर्ण ती लिस्ट येईल की कोण कोण कास्टिंग डिरेक्टर्स आहे.
हां. हं.
तेव्हा हे फिगर आउट करायला की कोण कोण कास्टिंग करतंय किंवा आरामनगरमध्ये जाऊन ते फिरायचं, लाईनीत उभं राहायचं, या सगळ्या गोष्टी केल्यात.
हं.
सो बघायला गेलं तर तो स्ट्रगल नाही म्हणता येणार, it's a part and parcel of the process.
Part of process.
So पण ते एक आहे म्हणजे थँकफुली मला असं कधीच असं कोणी म्हणजे मी वेडी झाले असते जर असं कोणाला गेलं असतं की आपण असं तिथे लाईनीत उभे असतो आणि असं करतात ना, not fit, not fit, not fit. Thankfully तसं मला कोणी बोललेलं नाही आजपर्यंत. तसं बोललं असतं तर मी फारच रडले असते घरी जाऊन. पण ज्या लोकांना ते तसं म्हणतात ना, I really feel for them. मला असं म्हणजे माझ्या कितीतरी मित्रांना तसं माझ्या समोर ते बोललेत not fit, not fit, आणि मला झालं की मला नाही द्यायचं इथे ऑडिशन, मी पण चालले.
हां.
<laughs> सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो ते एक बेसिकली एक ॲक्टरला, हा ठीक आहे ना ॲक्टर आहे, एक जे ते असतं ना तसं त्या ज्या प्रकारे बघितलं जातं ना, आणि आरामनगर साईडला जाऊन तर खरंच डिप्रेशन येतं, कारण की इतके आपल्यासारखे दिसतात तिथे, सगळे स्ट्रगल करतात, सगळे असे की है क्या कुछ देना, ऑडिशन है क्या, ऑडिशन है क्या असं विचारतात.
हं.
So that part, I think that part is really थोडंसं थोडं सॅड आहे, पण तर काही करूच नाही शकत.
हां.
It's something. But thankfully आता इंस्टाग्राम हे असं एक प्लॅटफॉर्म आलंय की जिथे तुम्ही, जसं मी बोलले की मला 5 ऑडियन्सपर्यंत पोहोचायला आणि माझं टॅलेंट दाखवायला मला कितीतरी काहीतरी करावं लागायचं, कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घ्या, हे करा, ते करा.
हं. हं. हं.
बट आता it's like की तुम्ही एक रील बनवलं, व्हिडिओ बनवलात की तुम्हाला एक करोडो ऑडियन्स बघतीये पटकन.
हं.
सो it's like की तुम्ही लोकांपर्यंत जास्त पटकन पोहोचताय, सो तुम्हाला ॲक्सेस पण जास्त मिळतो.
हं.
सो आत्ता त्या गोष्टीचा आम्हालाही थोडाफार फायदा होतोय, because आम्हाला पण आता ऑडिशन्स जे येतात असेच ऑडिशन्स येतात की म्हणजे आधी म्हणजे फॉलोअर्स वगैरे चेक करणार आणि त्यानुसारच आम्हाला पण ऑडिशन्स येतात.
बरं.
आणि मला प्रत्येक आत्ताचे नवीन नवीन जे आहेत सगळे इंस्टाग्रामवरच विचारतात. No phones.
इंस्टाग्रामवरतीच मेसेज येतात?
मेसेज इंस्टाग्रामवरतीच मेसेज येणार आणि मी अवेलेबल असेल नसेल, मला इंटरेस्ट असेल, मग त्यानंतर मग फोनवर किंवा व्हॉट्सॲपवर चर्चा होणार.